शेगांवात शहीदांना वंदन – गांधी चौकातील स्मारकाजवळ काँग्रेसतर्फे आदरांजली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केलेल्या शहीद वीरांना आज नऊ ऑगस्ट रोजी शेगाव शहरातील गांधी चौकातील शहीद स्मारकावर भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात स्वातंत्र्य लढ्यातील बलिदानी वीरांचे स्मरण करण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी स्मारकाजवळ पुष्पचक्र अर्पण करून व मेणबत्ती पेटवून आपली आदरांजली वाहिली. देशाच्या स्वातंत्र्याची किंमत ही असंख्य शूरवीरांच्या बलिदानातून मिळालेली आहे, हे आपण कधीच विसरता कामा नये, असा संदेश यावेळी मान्यवरांनी दिला. कार्यक्रमादरम्यान वंदे मातरम आणि भारत माता की जय या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले होते. उपस्थितांनी शहीद वीरांच्या त्यागाची गाथा स्मरण करून देशप्रेमाची शपथ घेतली. शहीद स्मारकाजवळ दरवर्षीप्रमाणे यंदाही हा कार्यक्रम गांभीर्याने आणि आदरभावाने पार पडला. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांचीही यावेळी उपस्थिती लक्षणीय होती. Yuva Kranti Newsसाठी डी ललित, शेगाव.
आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन. स्वातंत्र्याच्या या वेदीत ज्या वीर हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्या सर्वांचं चिरंतन स्मरणासाठी संपूर्ण देशभर नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन साजरा केला जातो. आज शेगाव शहर काँग्रेसच्या वतीनं मेणबत्तीचे प्रज्वलन करून सर्व वीरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. संपूर्ण भारत देश या वीरांचं चिरंतन स्मरणात राहील अशी आशा बाळगतो आणि येणारा काळ हा स्वातंत्र्य चिरावी हो, या वीरांचं बलिदान येणाऱ्या सर्व काळात चिरस्मरणीय राहो अशी आशा व्यक्त करतो.